किल्ले सिंधुदुर्ग. कुर्टे नावाच्या बेटेवर असलेला हा सिंधुदुर्ग किल्ला.
वेळ वाचवण्यासाठी धावत धावत जायला लागतंय.
सन 1664 छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम करण्याचे आदेश दिले. सिंधुदुर्ग किल्ला एकमात्र असा किल्ला जिथं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे हाताचे आणि पायाचे ठसे पाहायला मिळतात. आणि आजचा आपला मालवणपर्यंतचा प्रवास असणार आहे तो म्हणजेच वेंगुर्ला मार्गे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत करतोय. आज आहे दिवस तिसरा आणि आता आम्ही निघालोय कोकणच्या दिशेने. म्हणजे आजचा प्लॅन असा आहे की आपण मुंबई गोवा नाही जाणार आहे, कॉस्टल रोड जो वेंगुर्ला करून जाणार आहे. वेंगुर्लाचे काही ठिकाणी एक्सप्लोअर करणार आहे, तिकडनं जाणार मालवणला, तारकर्ली फिरू, नाही तर असा प्लॅन आहे की इकडनं जायचं आपल्याला सिंधुदुर्ग फोर्टला. आता आम्ही हा रूम घेतलेला. या रूमचं जर तुम्हाला यायचं असेल तर मित्रांनो बेस्ट रूम आहे. जर तुम्ही 8 एक जण असतील ना तर तुम्हाला हा 3000ला पर पर्सन पडेल. बाहेर जाशाल तर तुम्हाला जरा महाग पडेल. सीझनला पण या, इथं पण तोच रेट असेल. आणि जर कमी असेल तर तुम्हाला एक रूम 2000ला पडून जाईल जर तुम्ही 4-5 जण असतील तर. हा आमचा रूम होता. अर्धे जण गेलेत आणि बॅकपॅक करतात आणि जायचं इकडनं आता. आणि आजचा दिवस असणार आहे तो मालवणमध्येच. तिथं आम्ही आधीच स्टे केला आहे, म्हणजे आधीच आहे ना आम्ही रूम बुक केलं आहे, तर तिथं जाऊया आणि तिथलं ही बेस्ट लोकेशन आहे. आजचा ब्लॉग मित्रांनो आम्ही जे मेन प्लॅनिंग केलेली ते तळ कोकणाची. गोवा फक्त एक असं म्हणजे एक दिवस एक्स्ट्रा दिलेला, जो आम्ही फिरणार नव्हतो पण एक्स्ट्रा म्हणजे ॲड केला त्याच्यामध्ये की जाऊया, एवढा लांब आलो आहे तर गोवा पण फिरून येऊया. नाही तर आम्ही कधीतरी नेक्स्ट ट्रिप करणारच आहे फक्त गोव्यासाठी. आता आपल्याला जायचं जे मेन आपण लोकेशन ठेवलेले, इकडनं असा प्लॅन आहे की वेंगुर्ला फिरूया. आता आधी जाऊया, खूप लेट झालेलो आहे आणि अवस्था बघू शकता इथं. काय नाही, ब्लॉग आहे तो मित्रांनो लास्टपर्यंत पहा, खूप काही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक मात्र नक्कीच करा.
नेहमीप्रमाणे आजही आम्ही निघायला 2 तास लेट झालो होतो आणि हे 2 तास आम्हाला पुढे जाऊन महागात पडणार होतं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आता मात्र निघालो आम्ही रूमवरनं. पाचची बिल्डिंग दिसते, तो आमचा स्टे होता. आणि आता इकडे दिसतोय कोकणच्या मार्गे जायचं आहे. लगभग 2 तासामध्ये पोहोचू. टाइमपास केला तर 2.5 ते 3 तास लागतील, पण काय नाही. पण ह्याच्या पुढचे जे तुम्हाला व्ह्यू पाहायला भेटणारच मित्रांनो.
अप्रतिम. कोकणात कधी येशाल तर कोस्टल रोड जो आहे तो मित्रांनो अनुभवा, खूप बवाल आहे. असं सांगतात की लडाखमध्ये आहे ना जी व्ह्यू भेटतो ना ती लडाखची एका साईडला आहे, पण आपला कोकणची आहे ना कोस्टल रोड आहे, अप्रतिम आहे मित्रांनो, अप्रतिम. त्याची मजा घ्यायची असेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. एकूण एक डिटेल मित्रांनो व्हिडिओमध्ये देईलच मी आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देईल की कुठे तुम्हाला आहे ना लोकेशन भेटेल. आता जाऊया. आता आपण आहे बागा बीचजवळ, जो बागा बीचचा समोरचा रोड आहे तिथं. आता इकडनं जायचं आहे कोकणच्या दिशेने.
आत्ता निघालो आम्ही मालवणच्या दिशेने, परंतु मुंबई गोवानी न जाता आम्ही चाललो आहे वेंगुर्ला मार्गे. अवघ्या अर्ध्या एका तासामध्येच आपण जाऊन पोचलो गोवा महाराष्ट्र बॉर्डरला.
आता मित्रांनो आपण वेंगुर्ला म्हणजेच मध्ये तुम्हाला आहे ना दिसलं असेल व्हिडिओमध्ये की आपण आता महाराष्ट्रामध्ये म्हणजेच वेंगुर्लामध्ये आहे आणि इकडनं आहे ना वेंगुर्ला बंदर आहे, जवळच आहे. इकडचा रस्ता आहे ना जो गावचा रस्ता नाही, छोटा रस्ता आहे म्हणून काय गाडी पळवता नाही आली आणि बराचसा 1-1.5 तास आमचा इथंच गेलेला आहे. काही जण पुढे आहेत आणि काही जण पाठीमागे आहेत. जवळपैकी आलोच आहे आपण आणि इकडनं आता काहीतरी 5-10 किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला वेंगुर्ला बंदर आहे. बघूया, जाऊया. हेल्मेटनी डोकं दुखायला लागले. वेंगुर्लामधले काही स्पॉट बघायचे, तिकडनं डायरेक्ट आपल्या स्टेला जायचं आहे, बॅग ठेवायची आणि असा प्लॅन आहे की इकडनं जाऊन सिंधुदुर्ग, पण आता होणार आहे की नाही होणार आहे माहिती नाही. जर नाही आला तर मी माझ्या मित्राचा किल करणार, त्याला लय मारणार आहे, कारण आम्हाला सिंधुदुर्ग फोर्ट बघायचा होता. आम्हाला तर माहिती नाही, पण मला नक्कीच बघायचा होता. तो जर झाला नाही तर मित्राची आज वाट आहे. काही नाही, जाऊया आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. बघूया आपले अर्धे मित्र कुठे आहेत.
आत्ता आम्ही निघतोय वेंगुर्ला ब्रिज आणि वेंगुर्ला बंदरच्या दिशेने. जर तुम्ही वेंगुर्लाला येत असाल तर ह्या ठिकाणी नक्कीच या. शेवटी आपण जाऊन पोचलो आपल्या पहिल्या स्पॉटजवळ, म्हणजेच वेंगुर्ला ब्रिज.
आता मित्रांनो आपण उभे आहे जो वेंगुर्लामधला फेमस ब्रिज जवळ, म्हणजेच इथे येशाल तर तुम्हाला म्हणजेच व्ह्यू मित्रांनो खूपच भन्नाट आहे आणि आपल्या समोर आहे तो वेंगुर्ला बंदर.
वेंगुर्ला ब्रिज. जर तुम्ही सिंधुदुर्ग किंवा मालवण फिरायला जात असाल तर ह्या वेंगुर्ला ब्रिजला नक्कीच या. ह्याच ठिकाणी तुम्हाला कायाकिंग पण पाहायला मिळेल. वेळ कमी असल्याकारण आम्ही लगेचच निघतो ह्याच्या बाजूला असलेलं वेंगुर्ला बंदर आणि वेंगुर्ला लाईट हाऊसला.
आता पोचलो मित्रांनो वेंगुर्लाच्या लाईट हाऊसमध्ये आणि प्रचंड असं ऊन आहे. वरती जायचं आहे आणि इकडचा आजूबाजूचा परिसर हा आपल्याला लाईट हाऊसवरनं पाहायला भेटतो. बघूयात, अर्धी जणं खालती आहेत.
वेंगुर्ला लाईट हाऊस, लाईट हाऊसवरनं पाहायला मिळणारा ह्याचा आजूबाजूचा परिसर. वेंगुर्ला लाईट हाऊस पाहिल्यानंतर आता आपण निघतो किल्ले सिंधुदुर्गाच्या दिशेने आणि वाटेत आपल्याला सिंधुदुर्गामधलं चिपी एअरपोर्ट पाहायला मिळणार आहे. आणि किल्ल्यावरती जाण्यासाठी आमची शेवटची बोट चुकली नाही पाहिजे म्हणून लगेचच आम्ही इथून निघतो.
चला मित्रांनो, आता आपण निघालोय किल्ल्याच्या दिशेने. म्हणजे आता जायचं आपल्याला सिंधुदुर्ग फोर्टवर आणि आपल्या समोरच मगाशी बघितलं ना वेंगुर्ला ब्रिज. आता जाऊया. त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना, तुम्हाला आवाज येतोय की माहिती नाही, पण त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना चिपी एअरपोर्ट पाहायला भेटेल, जो सिंधुदुर्गमधला आहे. जाऊया तिथं, जर काय पाहायला भेटलं तर तुम्हाला दाखवेलच, नाही तर आता डायरेक्ट जायचं आहे तर किल्ल्यावर. झालो आहे लेट. आता तिथं लास्ट बोट कितीची आहे माहिती नाही, जर आमच्याकडनं ती सुटली तर कोकण राईड आमची आहे ना ही सिंधुदुर्गमधली, तर आमची जराशी वेस्ट होईल. मला तर आहे ना किल्ला हा बघायचा होता.
वाटेत लागणारे हे सुंदर कोकणातले रस्ते, मात्र तुम्ही कोकणात येशाल तर तुम्हाला जागे जागे असे रस्ते पाहायला मिळतील. सिंधुदुर्गामधला चिपी एअरपोर्ट, मात्र ह्या एअरपोर्टवरती आपल्याला खूप कमी विमानं पाहायला मिळतात. मात्र इकडनं कोणकोणत्या ठिकाणी जाणारे विमानं म्हणजेच मुंबई, पुणे, हैदराबाद आणि बँगलोर अशा ठिकाणी जातात. शेवटी 5 वाजताच्या दरम्यान आपण जाऊन पोचलोय मालवण बीचला.
आता जाऊन पोचलोय मालवण बीचजवळ आणि इकडनं आपल्याला जायचं आहे जिकडनं सिंधुदुर्ग फोर्टची तिकीट काढतात. आपल्या समोरच आहे. प्रश्न एवढा आहे की बोट आहे की नाही, कारण 5 वाजलेत, लास्टची बोट भेटली तर भेटली.
मात्र देवाच्या कृपेने किल्ल्यावरती जाण्यासाठी शेवटची बोट आम्हाला मिळाली आणि लगेचच तिकीट काढून आम्ही मात्र बोटीच्या दिशेने जाऊ लागलो. मात्र किल्ल्यावरती जाण्यासाठी आपल्याला पर पर्सन 100 रुपये द्यायला लागतात.
आता मित्रांनो आपण आहे मालवण जेटीजवळ, जिकडनं आपल्याला सिंधुदुर्ग तिकीट काउंटर भेटतो आणि आपल्या समोरच आहे सिंधुदुर्ग फोर्ट. हा पहा, आता बोटीने आपली लाची बोट आहे ती बघूयात. आणि समोरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठंसं असं स्मारक.
जाऊया आणि आतमध्ये तुम्हाला सर्व दाखवेल.
सिंधुदुर्ग किल्ला. जर तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ल्यावरती यायचं असेल आणि तुमच्याकडे प्रायव्हेट व्हेकल असेल तर तुम्ही डायरेक्टली गुगल मॅपतर्फे मालवण बीचला या, जिथे आपल्याला किल्ल्यावरती जाण्यासाठी तिकीट मिळतात. आणि जर की तुम्ही मुंबई किंवा गोव्यावरून येत असाल तर जवळचं स्टेशन म्हणजेच कुडाळ. तिकडनं तुम्ही गव्हर्मेंट बस किंवा प्रायव्हेट गाडी करून किल्ल्याजवळ येऊ शकता. बोटीमध्ये जाऊन पोचताच बोट आमची सुरू झाली आणि बोटीतून जाताना आपल्याला आजूबाजूचा समुद्रकिनारा खूप अप्रतिम पाहायला मिळतो. जशी जशी बोट पुढे जाऊ लागते आणि समोरनं दिसणारं किल्ल्याचं दृश्य काही आपल्याला अप्रतिमच पाहायला मिळतं.
आता आम्ही पोहोचलेलो आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. खूप कमी वेळ आहे, म्हणजे तासाभरामध्ये आम्हाला परत यायचं आहे.
किल्ल्याजवळ पोचताच आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजेच किल्ल्याचा प्रथम दरवाजा. हा दरवाजा असा की किल्ल्याच्या दरवाजाजवळ जात नाही तवसर आपल्याला माहिती नाही पडत की किल्ल्याचा दरवाजा कोणत्या बाजूने आहे. महाराजांच्या अनेक किल्ल्यांपैकी ह्याही किल्ल्याचा आपल्याला दरवाजा गोमुखी आकाराचा पाहायला मिळतो. गोमुखी आकाराचा दरवाजा म्हणजे शत्रूला सहजपणे दरवाजा तोडता आला नाही पाहिजे, ह्याच कारणामुळे गोमुखी आकाराचा दरवाजा बांधण्यात येतो. दरवाजाच्याच पाठीमागे आपल्याला दोन देवळ्या पाहायला मिळतात. ह्याच देवळ्या जिथं आपले मावळे पहारा देत असत.
त्या साईडला समोरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे हाताचे आणि पायाचे ठसे भेटतात पाहायला. जाऊयात. जर तुम्ही मेन दरवाजावरनं येशाल तर त्याच्या डाव्याच बाजूला तुम्हाला हे पाहायला भेटेल.
आपल्या समोर आहे महाराजांचा हाताचा ठसा. सिंधुदुर्ग किल्ला एकमात्र असा किल्ला आहे जिथं आपल्याला हाताचा आणि पायाचा ठसा महाराजांचा पाहायला मिळतो. महाराजांचा पायाचा ठसा मात्र ह्या काचेमुळे आपल्याला काही स्पष्ट पाहायला मिळत नव्हतं. मात्र ह्या फोटोमधून मी तुम्हाला महाराजांच्या पायाचा ठसा दाखवण्याचा प्रयत्न करतो.
शोधत होतो कधीपासून. कुठे आहे रे? दिसत नाही याच्या आईला, लोकांनी खराब केलं नाही. तो दिसतो तुला? नाही, मला दिसतच नाही. कॅमेरा जॉईन करतो. दिसत नाही मला, दिसतच नाही.
आता निघालो आपण गडावरील बाकी अवशेष पाहायला. सिंधुदुर्ग किल्ल्यावर आपल्याला खूप काही पाहायला मिळतं.
आता आपण जाऊया गडावरती सर्वात उंच ठिकाणी, जिकडनं आपल्याला गडाचा संपूर्ण एरिया पाहायला भेटतो.
सिंधुदुर्ग किल्ल्यावरील सर्वात उंच ठिकाण. याच ठिकाणावरनं आपल्याला किल्ल्याचा आजूबाजूचा परिसर पाहायला मिळतो. आता आपण किल्ल्यावरील असं ठिकाण पाहणार आहे जिथं आपल्याला शिवमंदिर आणि किल्ल्यावरील भुयारी मार्ग पाहायला मिळतो. आताच्या दृष्टिकोनाने आपल्याला हा भुयारी मार्ग एक विहीर असं वाटतं, परंतु महाराजांच्या टायमाला हा भुयारी मार्ग पाण्यातून 7.5 किलोमीटरचा असून तो वझर गावात निघतो. भुयारी मार्गाच्याच पुढे आपल्याला एक विहीर पाहायला मिळते.
आता आम्ही चाललोय गडावरील चोर दरवाजा पाहायला. आपल्याकडे खूप कमी वेळ आहे, म्हणजे मी खूप वेळा बोललो आहे, पण एवढ्या कमी वेळामध्ये आपल्याला हा पूर्ण गड एक्सप्लोर करायचा आहे. जाऊया, काय नाही, फक्त प्रश्न असा आहे की कुठल्या साईडला हे माहिती नाही. त्यांनी फक्त सांगितलं की आपल्याला ह्या बाजूला पाहायला भेटेल.
आता आपण निघालोय किल्ल्यावरील चोर दरवाजा पाहायला. हा चोर दरवाजा एका बाजूला असल्याकारण बऱ्याचशा जणांना सापडत नाही.
आता आपण आहे गडाचा आहे ना चोर दरवाजाच्या बाहेर. म्हणजे जर आम्ही मगासपासून शोधत होतो की चोर दरवाजा कुठल्या साईडला आहे, जर तुम्ही जो आपल्याला गडावरचा सर्वात उंच भाग दिसतोय ना, त्याच्या सर्वच म्हणजे डाव्या साईडने तुम्हाला स्ट्रेट यायचं आहे आणि तिकडनं तुम्हाला इथे एक छोटा मार्ग, तुम्ही हा पूर्ण चक्कर मारला ना तेव्हा तुम्हाला समजणार. खूप आम्ही बाजूला होतो तरी आम्हाला समजला नाही की हा चोर दरवाजा आहे का, कारण आतमध्ये आल्यावर तो बघितल्यानंतर समजतो. आणि जाऊया आणि आता गडाची तटबंदी पाहायची, त्या साईडला पण पाहूयात. आता आपण आहे किल्ल्याच्या तटबंदीवर, समोरनं चालू तेव्हा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बरेचसे किल्ले बांधले, त्यापैकी हा येतो. आणि महाराजांचा इतिहास सांगायला गेलं ना तर ह्या किल्ल्याबद्दल खूपच छान आहे मित्रांनो. आपल्याला त्या साईडला पाहायला भेटलं तर महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे. काही कारणास्तव मित्रांनो पायाचा ठसा जो आहे आपल्याला आहे ना जरा स्पष्ट दिसत नाही, हाताचा दिसला. आता आपण जाणून घेऊया ह्या किल्ल्याचा इतिहास.
हा किल्ला हिरोजी इंदलकरांनी 1664 ते 1677 ह्या कालावधीत बांधला. परंतु महाराज ज्यावेळी आग्र्यात अटकले होते त्यावेळी हिरोजी इंदलकरांनी मासाहेबांना पत्र लिहिले की किल्ल्याचे बांधकाम सुरू ठेवायचे की नाही. परंतु मासाहेब हिरोजी इंदलकरांना म्हटले की तुम्ही बांधकाम सुरू ठेवा, महाराज सुखरूप येतील.
सिंधुदुर्ग किल्ला हा जलदुर्गातील सर्वात लांबीचा किल्ला आहे आणि ह्या किल्ल्याची तटबंदी मजबूत आणि ह्या किल्ल्यावर 52 बुरुज आहेत. कमी वेळ आणि काळोख झाल्याकारण किल्ल्यावरील आपल्याला बरेचसे ठिकाण नाही पाहायला मिळाले. लवकरच पुन्हा एकदा ह्या किल्ल्याला भेट देऊ.
आता मित्रांनो आपण चाललो आपल्या परतीच्या प्रवासामध्ये, कारण 6:30 वाजायला आले. 5 मिनटं आधीच जाऊया, नाहीतर परत त्यांचा, कारण त्यांची पण काय चुकी नाही, कारण त्यांना पण घरी वगैरे जायचं असेल. गडावरती आपल्याला बरंचसं पाहायला भेटलं. तुम्ही जर मेन दरवाजावरनं येशाल आणि त्याच्या डाव्या बाजूला असाल ना, तर तुम्हाला महाराजांचे पायाचे आणि हाताचे ठसे भेटेल. तो एकच तिथं आपल्याला भेटतो पाहायला. त्यानंतरला बरंचसं आहे जो पाण्याचा तलाव आणि मंदिरे वगैरे आहेत ना, ते ह्याच साईडला आहे, जे तुम्हाला ह्या बाजूला पाहायला भेटेल.
परतीच्या प्रवासाला निघताच आपल्याला पाहायला मिळतं गडावरील पाण्याचं टाकं.
खूप टाईम झाला, ज्या कारण आपल्याला हे पाणी आता दूषित पाहायला भेटतंय. गडावर आपल्याला बरंचसं पाहायला मिळतं. जेव्हा पण तुम्ही येशाल तेव्हा तुमचा कमी वेळ आहे ना मित्रांनो, म्हणजे टाइमपास करण्यापेक्षा आहे ना ह्या काही वस्तूमध्ये द्या, कारण पुन्हा कधी येऊ ह्याची गॅरंटी नाही, कारण कधी प्लॅन होतात कधी नाही होत. ज्या कारण आज आपल्याला खूप धावपळीमध्ये आहे ना गड एक्सप्लोअर करायला लागला. पुन्हा कधीतरी येऊया, कारण आपण इथलेच आहेत मालवणमधले. कधीतरी गावी प्लॅन करू, त्यानंतरला एक दिवस आपण सिंधुदुर्ग फोर्टला जाऊया.
सिंधुदुर्ग किल्ल्याच्याच प्रथम द्वारला आपल्याला शिवकालीन लिपी पाहायला मिळते. जर तुम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याला येत असाल तर हे पाहायला विसरू नका. बोटीतून मात्र आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो आणि रात्री 8च्या दरम्यान आम्ही पोचलो आमच्या रूममध्ये. चला तर मित्रांनो, ब्लॉग आहे तो एंड करूया. रात्रीचे काहीतरी 10:30 वाजलेत आणि मी आता आहे मालवणच्या रूममध्ये. आज मात्र जो प्लॅन केलेला तो मित्रांनो खरंच म्हणजे सिंधुदुर्ग फोर्ट आहे तो बघायचा होता. नशिबाने भेटला, कारण लाचची बोट होती, ती जर सुटली असती तर आपल्याला आजचा प्लॅन केलेला तो मित्रांनो वेस्ट झाला असता. इथं काहीतरी 7-8च्या दरम्यान पोचलो आणि आता फ्रेश वगैरे झालो. जेवायचं बाकी, आपले मित्र आहेत ते त्या साईडला आहेत. चला जाऊया. उद्याचा असा प्लॅन आहे की इकडनं आता मुंबई गाठायचं आहे, पण आपण असा प्लॅन केला आहे की इकडनं आपण कुणकेश्वर करणार आहे, त्यानंतरला विजयदुर्ग, टाईम असेल तर पूर्णगड आणि गणपतीपुळे मार्गे जाणार. गणपतीपुळेवरनं डायरेक्ट रत्नागिरीला बाहेर पडू आणि मुंबई गोवाने डायरेक्ट घरी. तर चला, तर व्हिडिओ कशी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक मात्र नक्कीच करा. चला तर भेटूया पुन्हा एका अशा नवीन
पुन्हा असं नाही, याच्या नेक्स्ट पार्टमध्ये नक्कीच भेटूया. चला आता टाटा, बाय बाय.